राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्यांना सोलार पंप मिळेपर्यंत वीज तोड द्या, आशुतोष काळेंची हिवाळी अधिवेशनात मागणी. मोफत वीज योजना सुरूच राहणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं म्हणणं. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोफत वीज देण्याची योजना पुढील 5 वर्ष चालू ठेवण्याचा सरकारचा निर्धार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 0.2 योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासोबतच मोफत वीज देण्यासाठी होणाऱ्या खर्चाची भरपाई होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिली आहे. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का आणि तुम्ही आपली व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघता ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी. विमा प्रीमियमवरील कर कमी होण्याची शक्यता, STFचा GST मध्ये समावेशाचा विचार, आज GST कौन्सिलची बैठक. उपाय न योजल्यास कांदा अधिक घसरण्याची भीती, लासलगाव समितीचे केंद्रीय अर्थमंत्री मुख्यमंत्र्यांना घातले साकडे. महाऊर्जा सुऊर्जा संविधानासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान, देशात राज्याला प्रथम स्थान. लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव पाडले बंद, लाल कांदा दरात घसरण, भाव कोसळल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप. देशांतर्गत मागणीच्या तुलनेत कांद्याची मोठी आवक दाखल होत असल्याने गेल्या 10 दिवसात लासलगाव बाजार समिती कांद्याची दरात 2500 रुपयाची मोठी घसरण झाली. कांद्याचे 5000 रुपयावर असलेले कमाल दर 2500 रुपयापर्यंत तर सरासरी 1500 रुपयापर्यंत कोसळल्यामुळे शेतकरी संताप झाले आहेत. मुंबई सेंट्रलमधून STच्या फेऱ्यात कपात, बस स्थानक परिसराचे लवकर काँक्रिटीकरण, काही बस फेऱ्या स्थलांतरित. BRC कडून 8 नवीन पिकाचे वाण विकसित, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तांदूळ तिळाच्या वाणाची निर्मिती. कांद्याची आवक वाढल्याने दर घसरले. मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली आहे. नवीन कांदा मार्केटमध्ये आल्यामुळे दर कमी होते असून पुढील काही दिवस कांद्याचे दर वाढणार नाही. अशोक वाजोळ, संचालक मार्केटमध्ये. राज्यासमोर आर्थिक आव्हान, उत्पन्नाचे स्रोत शोधण्यासाठी उच्चस्तरीय समिती, मुख्यमंत्र्यांची घोषणा. एक देश एक निवडणूक विधेयक JCP कडे दोन्ही सभागृहामध्ये विरोधकांच्या गोंधळात शुक्रवारी एक देश एक निवडणूक संदर्भातील 2 विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव संमत करण्यात आला. या समितीमध्ये 39 सदस्य असतील. त्यामध्ये लोकसभेचे 27 तर राज्यसभेच्या 12 सदस्यांचा समावेश असेल. भाजपचे नेते भर्तृहरी मेहताब समितीचे अध्यक्ष असतील. आता 2 विजय गरजेचेच, भारताचा जागतिक कसोटी स्पर्धेतील अंतिम फेरीतील प्रवेशाचा मार्ग अवघड. राज्यात थंडीची तीव्रता कमी झाली. किमान तापमान वाढ झाल्याने थंडीची लाट काहीशी कमी झाली. मात्र राज्यातील गारठा कायम आहे. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे नीचांकी 8.8 अंश तापमान नोंदले गेले. नक्षलवादी संघटनांची नावे जाहीर करा, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचे मुख्यमंत्र्यांना आवाहन. विकासपुरुष फडणवीस गडकरीकडून राज्याचे चित्र बदलण्याचे काम होते. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत भाजप गटनेते प्रवीण दरेकरांचे प्रतिदान.
मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांना पुढच्या टप्प्यात संधी देणार, एकनाथ शिंदेंचा नाराजीचा श्रद्धा सबुरीचा संदेश. छगन भुजबळच्या भूमिकेकडे राज्याचे लक्ष, मुंबईकडे रवाना, 2 दिवस राज्य देशातील नेत्यांची चर्चा राहणार. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री छगन भुजबळ यांनी देशभरात ओबीसी एल्गार पुकारण्याचा निर्धार नाशिकमध्ये व्यक्त केला. त्यानंतर मुंबईच्या दिशेने ते रवाना झाले.